भटकताना मजा येते, भारी वाटते. सिनेमा केला गेली आठ दहा वर्ष झाली सिनेमाच करतोय, पण प्रवास खूप राहिला होता, खूप फिरायचं राहिले. आणि संभाजीनगरबद्दल जर बोलायचं झालं तर संभाजीनगर ची जी काही पर्यटन स्थळं आहेत तर ती आपल्याला मी लहानपणी ज्यावेळेस शाळेत होतो तर त्या शाळेतल्या पुस्तकांमध्ये सुद्धा त्याचे उल्लेख असायचे. म्हणजे येलोरा केव्ज असेल, अजिंठा लेणी असेल, देवगिरी किल्ला असेल, तर ती तेवढ्यापुरतंच मर्यादित होतं. म्हणजे त्याच्या पलीकडे कधी बघण्याचा योगच नाही आला. ते ऐकताना त्या काळात लय भारी वाटायचं. त्यावेळेस ती इतिहासात सांगायची किंवा अशी ते कुठल्या तरी इतिहासाच्या पुस्तकात बहुतेक ती उल्लेख हां नमूद असायचं किंवा उल्लेख असायचे.
नमूद असायची. हं.
तर त्यावेळेस लय भारी ऐकायला भारी वाटायचं की अशा अशा लेण्या आहेत. तर ती कधी अशा जाऊन बघायची वेळच नव्हती आली किंवा ह्याच्या अगोदर पण येऊन गेलो तर ती काही पळापळीत बघितलेलं, व्यवस्थित बघता आलं नव्हतं.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर मग असं ठरवलं आता ज्या ज्यावेळेस मी संभाजीनगरला आलो तर त्यावेळेस असं ठरवलं की आता किती काय वेळ जाईना पण पूर्ण कंप्लीट बघूनच जायचं.
हं, हं. हं.
तर त्यामुळं मी पहिल्यांदा देवगिरी किल्ला बघितला.
हं, हं.
काल देवगिरी पूर्ण सर केला. आमच्याबरोबर राजेश थोरात होते. जाताना म्हणले मी अठरा वर्षाचा आहे, पण निम्म्यात गेले की ते चोपन्न वर्षाचे झाले.
हं,
<laughs> आणि निम्म्यातनं त्यांनी साथ सोडून दिली.
हं.
आणि निम्म्यातनं मग परत राजेश थोरातांचे जे एक मित्र आहेत इथं संभाजीनगरमधलेच, तर त्यांनी मला चांगली साथ दिली आणि त्यांच्याबरोबर दोन बारकी पोरं पण होती. मग असे खेळत मिळत आणि जी काय आजूबाजूला जी दुसरे पर्यटक येत होते संभाजीनगरमधले असतील, आजूबाजूचे असतील, इकडले बाहेरचे कुठले पुण्याचे इकडले, तर त्यांच्यासोबत मी पूर्ण देवगिरी सर केला. आणि तो जो अनुभव आहे तो खूप ग्रेट आहे. म्हणजे प्रवासाचा अनुभव खरंच ग्रेट आहे. ज्यावेळेस प्रवासाबद्दलचं अज्ञान होतं किंवा प्रवासाबद्दल काहीच वाटत नव्हतं त्यावेळेस काहीच नाही, पण जसं प्रवासाबद्दल क्युरियोसिटी तयार झाली, आत्मीयता तयार झाली की आपण प्रवास केला पाहिजे, आपण अशी ठिकाणं बघितली पाहिजेत आणि ती जाऊन त्या ठिकाणाबद्दल व्यवस्थित जाणून घेतलं पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर.
तर मग मी प्रवास सुरू केला आणि गेले आता आज तिसरा दिवस आहे मी संभाजीनगरमध्ये फिरतोय.
हं, हं.
मग देवगिरी बघितला काल, त्याचबरोबर आज वेरूळ बघितलं आणि परवा दिवशी पण वेरूळ होतं.
हं, हं. हं, हं.
वेरूळला एक दोन तीन तास होतो, पण काल वेरूळ नेमकं बंद होतं. तर आज परत वेरूळ पूर्ण सकाळपासून आम्ही चार वाजेपर्यंत वेरूळची लेणी बघितली.
हं, हं, हं. हं, हं.
आणि अजून उद्या आमचं नियोजन आहे की पितळखोरा जाऊन बघावी आणि जी काय अजून आजूबाजूची छोटी छोटी पर्यटन स्थळं आहेत ती पण बघावी.
हं, हं. हं, हं.
आता इकडं वर गेले कुठंतरी महेशमाळ आहे, म्हणजे ही राजेश सरांनी सांगितलेलं आहे.
हं.
आणि त्याचबरोबर माझे अजून एक मित्र आहेत महेश भोसले, तर त्यांनी पण थोडे काही लोकेशन सांगितलेले आहेत.
हं, हं.
त्यांनी सांगितलं की ही जी संभाजीनगर शहर आहे तर ती बावन्न दरवाजांचं शहर आहे.
हं.
म्हणजे असे बावन्न दरवाजे आहेत जुने, हां, तर ते आपल्याला जाता येता दिसतात.
नक्की. हं.
ही मला माहितीच नव्हतं ना, तर ती ह्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळं, मी संभाजीनगरमध्ये आल्यामुळं तर ती मला बऱ्यापैकी माहिती झाली. तर भटकतोय आणि भटकताना मला मजा येते आणि त्या गोष्टी जाणून घेताना मला मजा येते, म्हणून मी प्रवास करतोय आणि संभाजीनगरमध्ये आता तीन दिवस झालं राहतोय. अजून माहीत नाही आता पितळखोरा कधी होईल, एक दोन दिवसात झाली परत मग पूर्वस्थितीत आपापल्या दुनियेत, मग ते सिनेमा असेल, मग काय माझी शेती असेल किंवा त्याचबरोबर जी काय दिनचर्या आहे माझी ती करायची. आणि अजून एक गोष्ट की जसं आपल्या आयुष्यात अशा वेगवेगळ्या फेज येत असतात येत असतात असे वेगवेगळे, जसं आपण पुढं जाईल तसं गणित बदलत असतं. तर अशी एक वेळ येते की त्या वेळेत खूप अस्वस्थ वाट वाटा वाटायला लागतं. म्हणजे मला कधी कधी असं ज्या काळात काम नाही, सिनेमे करत नाही, शूट करत नाही, तर खूप असं अस्वस्थ व्हायला लागतं. रूमवर बसून पुण्यात असतो तर खूप असं कसं तरी वेगळंच फील होतं, बांधल्यासारखं, आयुष्यात काय अर्थ आहे का नाही असं पण वाटायला लागतं कधी कधी.
हं, हं.
तर ती कमी करायसाठी ही सगळ्यात बेस्ट जर काय असेल तर त्याचा जर उपाय काय असेल तर पर्यटन स्थळं, प्रवास, ट्रॅव्हल असेल, ट्रेकिंग असेल, भटकंती असेल, तर त्याच्यामुळं मी भटकंती करतोय आणि भटकताना मला खूप मजा येते, दुसरं काही कारण नाही.
भटकंती.
आणि प्रत्येकाने मला असं वाटतं की बघितलं पाहिजे, आजूबाजूला आपल्या खूप पर्यटन स्थळं असतात आणि.